सुस्वागतम. मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता रमा अक्षय बाहेर फिरायला आलेले असतात आणि आता रमा ही अक्षयच्या अंगावर बेडवर झोपलेली असते. इकडे आता मुकादमाच्या घरात रमाकांत हा अर्थाला सांभाळत असतो, तर तेवढ्यात दरवाजातून शशिकांत तिथे येतो. रमाकांत अर्थाला म्हणतो, काय चाललंय बारके? तर ते ऐकून शशिकांत म्हणतो की बारक्या, अरे ही बायकांची कामं आहे आणि ही तू काय करतोयस? रमाकांत म्हणतो की तू एक गोष्ट लक्षात ठेव, बारशाच्या दिवशी तू काय म्हणालासा, ही माझी नात आहे आणि हिचं मी नाव ठेवणार, आणि आज काय बोलतोयस तू? तेव्हा आता शशिकांत म्हणतो, तुझ्याशी बोलून तर काहीच उपयोग नाही रे, आणि तुमचे खरे कार्यकर्ते कुठे आहेत, कुठे गेले ते रमा अक्षय? तेव्हा आता सीमा म्हणते की ते बाहेर गेले, त्यांनासुद्धा आराम मिळायला हवा ना. तर आता डचकून शशिकांत म्हणतो की काय, बाहेर गेले आणि आरामासाठी? इकडे आता शशिकांत म्हणतो की म्हणजे हा ताटाखालचा मांजर होऊन आता बायकोचे पाय दाबून देणार आणि तिची सेवा करणार. शशिकांत म्हणतो की माझ्या बछड्याची तुम्ही शेळी करून टाकली. सीमा म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, दिवस रात्र ते दोघे अर्थाची काळजी घेतात. सीमा म्हणते, त्यांना नको का आराम मिळायला? तेव्हा आता रागाने शशिकांत म्हणतो की आराम करतायत का, बघतो आता त्यांच्याकडेच मी. इकडे आता रमाला जाग येऊन पटकन आता रमा अक्षयला उठवते आणि म्हणते की अहो बघा बघा किती वाजले ते आणि उठा, मी तुम्हाला आता काहीतरी खायला देते. अक्षय म्हणतो की अगं नको नको, आपण आराम करायला आलोय ना, मग आता आपण आरामच करूया, मी बाहेरून काहीतरी खायला मागवतो आणि मी फोन करतो त्यासाठी. इकडे आता रमा ही किचनमध्ये आलेल्या आनंदला फोन करते. तेव्हा आनंद म्हणतो की अगं रमा, तू अर्थाची काही काळजी करू नको, अर्था एकदमच व्यवस्थित आहे. तेव्हा आता रमा म्हणते की आनंद दादा, बराच वेळ झाला ना अर्थासमोरून जाऊन. तेव्हा आता जीव कासावीस होतो. तेव्हा आता आनंद म्हणतो की तू काही काळजी करू नकोस. आनंद म्हणतो मस्त खाते पिते आणि खेळते सुद्धा ती. तेव्हा आता रमा म्हणते की तिने त्रास तर नाही दिला ना? तर आनंद म्हणतो की छे छे. आनंद म्हणतो की रमा, तू इथलं टेन्शन घेऊ नकोस, आम्ही आहेत ना सर्वजण अर्थाला सांभाळायला. आणि आनंद फोन ठेवतो. तर आता इकडे अक्षय म्हणतो, काय म्हणाला आनंद दादा? तेव्हा आता रमा म्हणते काही नाही, अर्था एकदमच मजेत खेळते आणि छान आहे असे म्हणाले ती. रमा म्हणते की ती अर्था एकदमच शहाणी झाली, तिला आपली आठवणसुद्धा येत नाही. तर अक्षय हसू लागतो. रमा म्हणते ती आपल्याला विसरणार तर नाही ना? तर हसतच अक्षय म्हणतो की असं कसं विसरेल ती, लहान मुलं एवढं सहजासहजी विसरत नाही आणि आपल्याला जमेल त्या अर्थासाठी सगळं काही करायचं असे आता अक्षय रमाला सांगतो. अक्षय म्हणतो जोपर्यंत अभय ही जबाबदारी घेत नाही तोपर्यंत आपल्याला अर्थाचं सगळं काही करायचंय, तोपर्यंत तुला अर्थाचं सर्व काही करावं लागेल रमा, असे आता अक्षय रमाला सांगताच रमा म्हणते ठीक आहे, मी तिचं सगळं काही करील. तेवढ्यात आता हे ऑर्डर दिल्याप्रमाणे अक्षय आणि रमाला.
ब्रेकफास्ट घेऊन येतो. तर रमा अक्षय प्रेमाने ब्रेकफास्ट करतात. रमा म्हणते बाहेर खूप चांगली हिरवळ आहे, आपण जाऊयात का? तर अक्षय म्हणतो जाऊयात ना. अक्षय म्हणतो की आपल्या घरात आता सकाळपासून एकच विषय असतो, तो म्हणजे अर्थाचा. अर्था उठली का, अर्था खेळती का, अर्थाने काही खाल्लंय का? रमा म्हणते खरंय ना, तिच्याशिवाय आपल्या घरात कुठलाच दुसरा विषय नसतो. अक्षय म्हणतो की आणि अजून माझी बायको किती छान दिसते, किती सुंदर दिसते, कशी राहते, हा सुद्धा विषय मी घेतला पाहिजे. अक्षय म्हणतो की रमा तू जरी आई झाली असली ना, पण एक गोष्ट तू विसरू नको की तू रमा आहेस म्हणून. रमा म्हणते की चला ना आता घ्या खाऊन, एवढं आपल्याला बाहेर जायचं ना, आणि तशीही रात्री झोप येणार नाहीये. तेव्हा अक्षय म्हणतो झोपायचंच नाहीये. अक्षय म्हणतो की रात्री मी तुला रमा आता झोपून देणारच नाहीये. अक्षय म्हणतो की आज फक्त तुझ्यासाठी मी आणि माझ्यासाठी तू, आणि आपण अख्खी रात्र जागून काढू. तेव्हा रमा ही अक्षयकडे बघत हसू लागते. अक्षय म्हणतो किती दिवसांनी आपल्याला असा वेळ मिळाला आहे आणि तो आपण पुरेपूर युटिलाइज केला पाहिजे. असे म्हणत प्रेमाने रमा आता अक्षयला घास भरवते तर अक्षय रमाला, आणि दोघेही आता प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. त्यानंतर आता रमा अक्षय रात्री झोपी जातात. तर त्याच वेळेस आता अक्षयच्या मोबाईलवर शशिकांतचा फोन येतो. तेव्हा अक्षय उठून मोबाईल घेतो आणि म्हणतो की शशिकांत मुकादमाचा फोन. अक्षयने फोन उचलताच आता इकडे शशिकांत म्हणतो की हो हो अगं अर्था काय झालं तुला? आणि अर्था तापाने फणफणली. तर आता रमा म्हणते काय झालं? तर अक्षय म्हणतो अर्थाला ताप आला. आणि आता अर्थाच्या रडण्याचा आवाज आता शशिकांत तिकडून काढू लागतो. आणि आता शशिकांतने अर्था म्हणून बावली समोर धरलेली असते. आणि आता शशिकांत फोन कट करतो आणि चेअर्स असे म्हणत दारूचा ग्लास पित आता शशिकांत म्हणतो की आराम करताय का? बघतोयच आता कसा आराम करतायत ते. इकडे आता रमा म्हणते की तुम्ही एक काम करा ना, आईंना तुम्ही एक फोन करून बघा. तेव्हा अक्षय आता सीमाला फोन लावतो. तेव्हा अक्षयचा आलेला फोन बघून सीमा म्हणते काय झालं अक्षय, एवढ्या रात्री का फोन केलास? तेव्हा अक्षय म्हणतो की अर्था बरी आहे का गं? तेव्हा सीमा म्हणते की हो, ती तर माझ्याजवळच झोपली. ती ऐकून अक्षयला मोठा धक्का बसतो. सीमा म्हणते काय झालं अक्षय? तर लगेचच अक्षय म्हणतो काही नाही, अर्थाची आठवण आली होती म्हणून फोन केला. तेव्हा सीमा म्हणते ती आता व्यवस्थित झोपली. तर आता अक्षय हा फोन ठेवतो. तेव्हा अक्षय म्हणतो बघितलं का, आईजवळ अर्था झोपली. तर रामा म्हणते बघितलं का, मी ओळखलं होतं तो अर्थाचा आवाज नाही आहे म्हणून. अक्षय म्हणतो की हा शशिकांत मुकादम काय स्वभाव आहे त्याचा. तर रमा म्हणते जाऊ द्या ना, त्यांना बोलून काहीच उपयोग नाही आहे. इकडे आता शशिकांत हा बावलीला घेऊन खाली येतो. तर तेवढ्यात रमा अक्षय घरी आलेले असतात. त्यांना बघून शशिकांत म्हणतो की अरे आलात तुम्ही, आणि जा जा अर्थाला घ्या. तेव्हा अक्षय म्हणतो की काय नालायकपणा लावलाय हा, आणि कधी तुमचा स्वभाव बदलणार आहे. तर आता शशिकांत म्हणतो की अरे मी काही नाही केलं, खरंच अर्थ रडते, जाऊन बघा. तर शशिकांतच्या हातातील ती बावली घेत त्यामधील गाणी आता बाळाच्या रडण्याचे अक्षय चालू करतो. तेव्हा आता शशिकांतला मोठा धक्का बसतो.
शशिकांतकडे बघत अक्षय म्हणतो की पुन्हा जर तुम्ही असं केलं ना तर याद राखा. आणि असे म्हणत अक्षय तो बावला शशिकांतच्या अंगावर फेकून आतमध्ये निघून जातो. तेव्हा आता त्या रडण्याच्या आवाजाकडे शशिकांत बघत म्हणतो की नको रडू, बाबांनी तुला फेकून दिले ना. इकडे आता आजी आनंद आणि अक्षयला तिच्या रूममध्ये बोलावते. आई आजी म्हणते की आपल्या मुकादमाच्या फॅमिलीमध्ये एक परंपरा आहे, आपल्या घरामध्ये एक नवीन मेंबर आला किंवा आली तर आपण त्याचा एक फॅमिली फोटो काढतो. अर्थात अर्था आली पण आरती गेली आणि फोटो काढायचं तर राहूनच गेलं, पण आज मी फोटोग्राफरला बोलावलेलं आहे. संध्याकाळी आपल्या घरी फोटोग्राफर येणार आहे, तेव्हा आपण सगळ्यांनी एक रंगाचे कपडे घालून फॅमिली फोटो काढायला सावध राहायचं. तर आता आनंद काळजीने आजीकडे बघू लागतो. तेव्हा आजी म्हणते की अरे तू काही काळजी करू नकोस, कपड्यांची सुद्धा सगळी तयारी झाली. तेव्हा हसतच अक्षय म्हणतो की खरंच आजी, किती वर्षांनी आपण असा फॅमिली फोटो काढतोय. इकडे आता अक्षय म्हणतो की आजी मला ते कळतंय, पण आपल्या घरातली सध्याची परिस्थिती तू बघते ना, आभ्या कसा वागतोय. तर आता अक्षय म्हणतो की मला तर खूप अवघड वाटतंय, आपण त्याला कसं कन्व्हिन्स करणार ते. तेव्हा आजी म्हणते की अक्षय, घरातल्या मोठ्या माणसांची हीच तर जबाबदारी आहे, सगळ्या माणसांना एकत्र आणायची. तेव्हा आई आजी म्हणते की तुम्हीच आता काहीतरी करा. तर आनंद म्हणतो की ओके, आम्ही आता घरातल्या सगळ्यांना एकत्र आणतो. तर आजी म्हणते की अरे अक्षय, तुझ्यासाठी एक स्पेशल. तर अक्षय आजीकडे बघतो. आजी म्हणते की तुझा उत्साह बाहेरच्यांसाठी ओसंडून वाहत असतो, तो उत्साह घरच्यांसाठी सुद्धा वाहू दे. तेवढ्यात आनंद उठून उभा राहतो आणि म्हणतो की आजी आम्ही येतो आणि आपण संध्याकाळी भेटूयात. असे म्हणत आनंद आता अक्षयला घेऊन बाहेर जातो. इकडे आता आनंद आणि अक्षय गेल्यानंतर मयुरी म्हणते की आई आजी, रमा पण आपल्यामध्ये असणार आहे का? तर आजी आता मयुरीकडे बघू लागते. इकडे आता आनंद हा अक्षयला घेऊन गार्डनमध्ये येतो आणि म्हणतो की अक्षय, दिवसेंदिवस अभ्याची परिस्थिती हाताच्या बाहेर जात आहे, मला नाही वाटत तो फॅमिली फोटोसाठी तयार होईल म्हणून. अक्षय म्हणतो अभ्याचं हे काय चाललंय आणि तो कसा वागतोय ते मला सुद्धा कळत नाहीये. आनंद म्हणतो की अभ्या आणि आरतीने एकमेकांची साथ दिली, एकमेकाला सावरलं, एकमेकाला सांभाळलं. आनंद म्हणतो की अक्षय, तो जेव्हा ऑफिसमध्ये असेल ना तेव्हा तू त्याच्यासोबत एकदा बोलून घे. तर अक्षय म्हणतो ठीक आहे. अक्षय म्हणतो ठीक आहे, मी त्याच्यासोबत बोलेन, पण मला तो शशिकांत मुकादम आपल्या फॅमिली फोटोमध्ये नकोय. अक्षय म्हणतो की मला त्या माणसाच्या आणि त्याच्या स्वभावाचा आता अगदी कंटाळा आलाय. अक्षय म्हणतो की अभ्या जर मला ऑफिसमध्ये भेटला आणि जर तो शुद्धीवर असला तर मी त्याच्याशी बोलतो. इकडे आता अभ्या हा कंपनीमध्ये बसलेला असतो आणि अभ्याने ड्रिंक्स केलेली असते. अभ्या फोन करत म्हणतो की तुम्हाला जर आम्हाला ऑर्डर द्यायची नसेल तर नका देऊ, आम्हालाही तुमची गरज नाही. तेवढ्यात दरवाजा उघडून अक्षय तिथे येतो. चल हट असे म्हणत आता अभ्या फोन ठेवतो. तर अक्षय म्हणतो कुणाचा फोन होता अभ्या?
तर आता अभ्या म्हणतो की होता कोणता तरी क्लायंट होता. तेव्हा आता अक्षय म्हणतो, क्लायंटशी असं बोलतात का अभ्या? अभ्या म्हणतो, मी फार तर कुणाशी कसंही बोलेल, हा तर फक्त एक क्लायंट होता. दारूचा पेग हातात घेत अभ्या म्हणतो की मी सुद्धा एक कंपनीचा पार्टनर आहे आणि मी तो डिसिजन घेतला आणि फार काही झालंय त्यात. अक्षय म्हणतो की प्लीज तू डिसिजन घे, निर्णय घे, पण ऑफिसमध्ये दारू पिऊन नाही. तर अभ्या हसू लागतो. तर आता दारू पित अभ्या अक्षयला म्हणतो की प्रत्येक गोष्टी तुला कटकट करायचीच आहे का? आणि नाही, मी दारू ही पिणारच. तेव्हा आता अभ्या दारू पिऊ लागतो. तर अक्षय पटकन अभ्याच्या हातातील दारूचा ग्लास घेतो. तर आता अक्षय हा अभ्याला धरतो आणि खुर्चीवर बसू लागतो आणि म्हणतो, एक मिनटं माझं ऐकून घे. तर आता पटकन राग येऊन अभ्या हा अक्षयला मारण्यासाठी हात उचलतो. तर अक्षय म्हणतो, काय? पुन्हा आता अभ्या त्याचा हात पाठीमागे घेऊन दारूचा ग्लास घेऊन सोफ्यावर बसतो. इकडे आता संध्याकाळी फॅमिली फोटो काढण्यासाठी सगळ्यांनी तयारी केलेली असते. तर आता रमासुद्धा तिचा आवरते. तेव्हा आता अक्षय तयारी करून तिथे येतो आणि रमाला बघतो, पण रमा तिच्या खोलीत नसते. तेव्हा आता अक्षय रमाला बघत बघत सीमाकडे येतो. तर सीमा म्हणते की अरे, आवरते ती आणि तिच्या खोलीत असेल. तर अक्षय म्हणतो, पण ती तिच्या खोलीत नाही आहे. तर आता इकडे आई आजीने रमाला एका खोलीत कोंडून ठेवलेले असते. तेव्हा दरवाजात येताच रमा ही दरवाजा उघडा असे म्हणत दरवाजावर थापा मारू लागते. तर आता अक्षय रमाला घेऊन फॅमिली फोटो कसा काढतो आणि अर्थाची रमा अक्षय जबाबदारी घेऊन अभ्याला कसे ठिकाणावर आणतात हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.